नमस्कार. तर आजचं आसन आहे सगळ्यांचं आवडतं आसन म्हणजेच शवासन. शवासन या नावाचा अर्थ बघायला गेलो तर शव म्हणजेच मृतदेह, कारण या आसनामध्ये आपण एखाद्या मृतदेहासारखं पाठीवर पडून असतो, त्यासाठीच याचं नाव शव आसन असं आहे. तर हा आसन कोणी नाही केला पाहिजे हा विषयच मी ह्यातून काढून टाकते, कारण हा आसन एखाद्या लहान मुलापासून 80-90 वर्षाच्या वृद्धापर्यंत कोणी पण करू शकतो. तर शवासन करण्याचे फायदे भरपूर आहे. आसन अभ्यास किंवा वर्कआउट केल्यानंतर बऱ्याचदा आपण शवासन करणं विसरून जातो, पण शवासन कमीत कमी 5 ते 7 मिनिटं करणं हे खूप गरजेचं आहे, ज्याच्याने तुमचं शरीर अगदी रिलॅक्स होतं, ऊर्जा पातळी वाढते, मनाची एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढते आणि शरीरासोबत मन सुद्धा शांत होतं. तर आता पाहूया कसा करायचा आहे आसन ते. तर तुम्हाला हळूच पाठीवर पडायचंय, कोपऱ्यांचा सपोर्ट घेऊन तुम्ही हे करू शकता. पायांमध्ये तुमचे अंतर असेल, अगदी जास्त पण नाही ठेवायचंय आणि एकदम कमी पण नाही. तुमच्या मॅटची जेवढी रुंदी आहे तेवढं तुम्ही अंतर ठेवू शकता. हात शरीरापासून 7 ते 8 इंच दूर असतील आणि हाताची बोटं दुमडलेली असतील. खांदे रिलॅक्स, डोकं मधोमध राहील आणि डोळे बंद.
शवासनमध्ये तुम्हाला शरीराच्या प्रत्येक भागावर लक्ष घेऊन जायचंय आणि त्या भागाला शिथिल करायचंय.
तर पाहिलं किती सोपा आहे हा आसन ते. सोपा दिसत असला तरी हा तेवढाच फायदेशीर सुद्धा आहे. दिवसाच्या शेवटी जेव्हा तुम्ही कामावरून येता, खूप थकलेले असता, दररोज 5 ते 10 मिनिटं शवासन करणं हे खूप लाभदायक ठरतं. तर करून पहा शवासन, नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.